नमस्कार मंडळी, आज मी बनवलेले आहे मिक्स डाळीचे वडे. हे वडे चवीला खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. डाळ वडे बनवण्यासाठी आपल्याला डाळी भिजत घालायच्यात. त्यासाठी मी घेतली एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ. आता ह्या सगळ्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि सगळ्या डाळी आपल्याला समप्रमाणात घ्यायच्यात. हे बघा, डाळी स्वच्छ धुवून झाल्या की डाळीमध्ये भरपूर पाणी घालायचे आणि सहा सात तासासाठी डाळ भिजवून घ्यायची आपल्याला. पाच ते सहा तास झाले, डाळ आपली चांगली भिजली. आता डाळीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. डाळीमधलं पाणी काढलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ घेऊन पाणी न घालता बारीक वाटून घ्यायची. हे बघा, डाळ बारीक वाटून झाली. आता आपण एका भांड्यामध्ये वाटलेली डाळ काढून घेऊया आणि बाकीची सगळी डाळ मी अशीच वाटून घेते. हे बघा, सगळी डाळ वाटून झाली. आता आपल्याला वाटलेल्या डाळीमध्ये मिरच्या आणि आलं वाटून घालायचे. त्यासाठी त्याच भांड्यामध्ये पाच सहा मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक ते दीड इंच आल्याचे तुकडे आणि एक चमचा जिरा घेतला. आता हा सगळा मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. वाटलेला मसाला आपल्याला वाटलेल्या डाळीत काढून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची वाटलेल्या डाळीमध्ये. कढीपत्त्याची दहा बारा पाने बारीक चिरून घालायची. एक चमचा ओवा घालायचा आहे, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा आपल्याला हिंग घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. सगळं साहित्य घातलं की आपल्याला हे पीठ चमच्याने चांगलं फेटून घ्यायचे. एक पाच ते सहा मिनिटं चांगलं पीठ फेटून झाले आपलं. हे बघा, तुम्ही पाहू शकता, आपण याच्यामध्ये सोडा वगैरे घालणार नाहीये, त्यामुळे आपल्याला पीठ चांगलं फेटून घ्यायचे. पीठ फेटून घेतलं की आपले वडे छान खुसखुशीत होतात. आता आपण एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर पुदिना घेतलाय, मूठभर कोथिंबीर घेतली, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि भाजकी चण्याची डाळ घेतली मी. चवीनुसार मीठ घेतले. एक लिंबू पिळून घ्यायचे आपल्याला. चटणी वाटताना आपल्याला चटणीमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आहेत, म्हणजे चटणीला रंग छान येतो. बर्फाचे तुकडे घातले की चटणी बारीक वाटून घ्यायची. हे बघा, किती छान असा हिरवा रंग आलाय चटणीला. आता वाटलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि मस्त अशी पुदिन्याची चटणी तयार झाली आपली. चटणी तयार झाली की आपल्याला वडे तळून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला असे वडे सोडून घ्यायचे.
हे वडे चवीला खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्यम गॅसवर आपल्याला वडे अलट पलट करून छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता पाच ते सहा मिनिटात वडे छान असे तळले गेलेत. आता तळलेले वडे आपल्याला काढून घ्यायचे आणि बाकीचे सगळे वडे मी असेच तळून घेते. हे बघा, वडे किती कुरकुरीत झालेत ते मी तुम्हाला दाखवते.